सायन्स आणि कॉमर्स या आपल्या इथल्या सर्वाधिक पॉप्युलर अशा स्ट्रीम्स आहेत. दहावी झाल्यानंतर खूप सारे विद्यार्थी आणि त्यांचे पालक कन्फ्यूज असतात की सायन्सला ॲडमिशन घ्यायचं की कॉमर्सला ॲडमिशन घ्यायचं. आता या दोघांमध्ये कन्फ्युजन असण्याचं कारण हे आहे की कोणत्या साईडला गेलो तर करिअरच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील याच्याविषयी असलेली अपुरी माहिती. सायन्स आणि कॉमर्स हे दोन्हीही तुमच्यासाठी करिअरचे दार जे आहे ते नक्कीच उघडू शकतं. संधी दोन्ही बाजूला आहे, तरी सुद्धा आपल्या इथं सायन्स तुला जमणार नाही त्याच्यामुळं कॉमर्सला ॲडमिशन घे, कुठेतरी नोकरी लागेल असं सांगून कॉमर्सला कायमच दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न झालेला आहे. ज्यांना कॉमर्समधून नेमकं काय करिअर केलं जाऊ शकतं याची क्लॅरिटी असते, असे काही सन्माननीय अपवाद वगळता बाकी वर सांगितलेल्या पद्धतीनेच कॉमर्सकडे वळतात आणि त्यांचीच संख्या जास्त आहे. पण हे लक्षात घ्या की कॉमर्स हा तुमच्या आयुष्यातलं ध्येय साध्य करण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला टप्पा असू शकतो किंवा तुमच्यासाठी यशाची पहिली पायरी सुद्धा असू शकतं. आज आपण कॉमर्स स्ट्रीम निवडल्यानंतर कोणकोणत्या संधी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात, यासोबतच पुढे या क्षेत्रामध्ये भवितव्य काय असू शकतं याच्यावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल व्हिडिओवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कॉमर्स करून कोणती तरी नोकरी हाताशी येईल हा आजवरचा विश्वास आहे, पण बदलता आर्थिक गणित बघता कॉमर्स करून तुम्ही तुमचं भविष्य नक्कीच सुनिश्चित करू शकता. आपल्या देशात म्हणा किंवा परदेशामध्ये सुद्धा तुमचं करिअर अगदी चांगल्या पद्धतीने सेट करू शकता. एक काळ होता जेव्हा तुला झेपेल किंवा झेपणार नाही या मुद्द्यावरून स्ट्रीमची निवड केली जायची, पण आता भविष्यामध्ये संधी कुठे उपलब्ध होईल हा मेन ड्रायव्हिंग फॅक्टर आहे कोणतीही स्ट्रीम निवडण्यासाठी. भविष्य म्हणजे फ्युचर आणि फ्युचरमधला एफ जो आहे तो आहे फायनान्ससाठीचा. जिथं फायनान्स आला तिथं कॉमर्स आलं आणि त्याच्यामुळे कॉमर्सचा अभ्यास फार महत्त्वाचा ठरतो. आता काही आकडेवारीवरती नजर टाकूया. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये आरबीआयचे तत्कालीन deputy governor M D Patra यांनी केलेल्या दाव्यानुसार पुढचं एक दशक जर का भारताचा विकास दर अकरा टक्के राहिला तर भारत दोन हजार एकतीस मध्ये जगातील क्रमांक दोनची अर्थव्यवस्था बनेल. पण जर का अकरा टक्के विकास दर काही कारणास्तव नाही गाठता आला आणि जर का तो चार ते पाच टक्क्यांच्या आसपास राहिला तरी सुद्धा दोन हजार साठ पर्यंत भारत जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश बनेल. एकोणीसशे साठ मध्ये सुरू झालेली जपानची प्रगती एकोणीसशे ऐंशी पर्यंत वेगाने होत राहिली, ज्यामुळे आज दिसत असलेला आपल्याला जपान दिसतोय. एकोणीसशे नव्वद मध्ये चीनची सुरू झालेली प्रगती त्यांना जगातील क्रमांक दोनची अर्थव्यवस्था बनवून गेलं आणि दोन हजार अकरा बारा पासून भारताचा टाइम सुरू असल्याचं स्पष्ट होतंय.
पर्चेसिंग पॉवर पॅरिटीचा विचार जर का केला तर भारत हा अमेरिका आणि चीन नंतरची क्रमांक तीनची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हे आकडेवारी का सांगतोय, कारण की दोन हजार साठला हे सगळं होणार आहे किंवा दोन हजार पन्नासला हे होणार आहे, त्याचं आज इतकं महत्त्व असण्याचं कारण काय? तर हे समजून घ्या की दोन हजार साठ किंवा दोन हजार पन्नास हा अगदी पीक पिरियड असणार आहे आणि त्या संदर्भातली पायाभरणी जी आहे ती आत्तापासूनच व्हायला सुरुवात होणार आहे. आता या संदर्भातलं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो. दोन हजार सोळा साली आपल्या इथं चारशे एकाहत्तर स्टार्टअप झाले होते आणि जून दोन हजार बावीस पर्यंत हीच संख्या बहात्तर हजार नऊशे त्र्याण्णव इतकी झाली होती. आता याही बाबतीमध्ये अमेरिका आणि चीन यांच्यानंतर भारत हा सगळ्यात मोठा स्टार्टअप इकोसिस्टीम असलेला देश आहे आणि युनिकॉर्न कंपन्यांची संख्या सुद्धा आपल्या इथं वेगाने वाढतीये. आता ही सगळी आकडेवारी सांगण्याचं कारण म्हणजे वेगाने वाढणाऱ्या इकॉनॉमीमध्ये फायनान्स, मॅनेजमेंट या क्षेत्राला मोठ्या प्रमाणात महत्त्व येणार आहे आणि आपण आधी सांगितल्याप्रमाणे जिथे फायनान्स आला तिथं कॉमर्स स्ट्रीममधल्या वर्कफोर्सची मागणी जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आता तुम्हाला कॉमर्समधून शिक्षण घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने करिअर करू शकता अशा संधी सांगणार आहे. पहिलं म्हणजे सी ए हे सर्वात पॉप्युलर आहे, सगळ्यात पॉप्युलर असलेला हा पर्याय आहे. कॉमर्सला ॲडमिशन घेतानाच मुळामध्ये सी ए व्हायचं म्हणून ॲडमिशन घेतलं जातं. विश्लेषण करण्याची जर का क्षमता असेल, रिझनिंग स्किल असेल आणि नंबरच्या बाबतीमध्ये जर का तुम्ही ॲक्युरेट असाल तर सी ए हा तुमच्यासाठीचा चांगला ऑप्शन असू शकतो. आपल्या क्लायंटला फायनान्शियल ॲडवाइस देणं आणि त्याचा फंड जो आहे तो मॅनेज करून देणं हे मुख्य काम असतं सी एचं आणि हा हायेस्ट सॅलरी देणारा जॉब सुद्धा असू शकतो किंवा तुम्ही स्वतंत्र व्यवसाय सुद्धा करू शकता. दुसरी महत्त्वाची संधी म्हणजे इन्व्हेस्टमेंट बँकरची. हाय रिस्क आणि टाइम कमिटमेंट असणारा हा एक जॉब आहे. आपल्या क्लायंटला कॅपिटल उभं करण्यासाठी मदत करणं, मर्जर्स आणि ॲक्विजिशन्स कंप्लीट करणं हा या संदर्भातला महत्त्वाचा जॉब आहे. धाडसी आहे हा, पण या ठिकाणी रिटर्न सुद्धा अगदी उत्तम मिळतात. तिसरा महत्त्वाचा पर्याय जो आहे तो म्हणजे कंपनी सेक्रेटरीचा. आपल्या कंपनीच्या संचालक मंडळाला कायदेशीर आणि एकूणच प्रक्रिया याच्याबाबत ॲडवाइस देणं हा कंपनी सेक्रेटरीचा महत्त्वाचा जॉब आहे आणि फार महत्त्वाचा हा जॉब आहे. रेस्पॉन्सिबिलिटी मोठी असते. यामध्ये मोठ्या संधी आहेत, मोठमोठ्या कंपन्यांबरोबर काम करण्याची संधी मिळू शकते, परदेशामध्ये सुद्धा काम करण्याची संधी मिळू शकते, सेटल होण्याची संधी मिळू शकते. चौथा महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे ॲक्च्युरियलचा. विमा क्षेत्रातील जोखमीचं मूल्यांकन करणारी ही व्यक्ती असते. व्यवसायावरती परिणाम करणाऱ्या भविष्यातील घटनांशी संबंधित जोखीम आणि अनिश्चितता हे समजून घेण्यासाठी हे क्षेत्र निवडलं जातं. जर का तुम्हाला संख्या, आकडेवारी आणि डेटा यावरती काम करायला आवडत असेल तर हे तुमच्यासाठी बेस्ट करिअर आहे. यासोबतच financial forensic, share market, stock market, financial journalism यामध्ये सुद्धा तुम्ही वेगळी वाट शोधू शकता. इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात संधी आहेत. भारताच्या वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमुळे भविष्यामध्ये फायनान्स क्षेत्रामध्ये करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात, याबद्दल आज आपण बोलतोय.
कॉमर्स स्ट्रीममधून शिक्षण घेतल्यानंतर तुमच्या समोर काय ऑप्शन असू शकतात याच्याबद्दल आज आपण थोडक्यामध्ये बोललो. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला, मित्रमैत्रिणीला कॉमर्समधून जर का करिअर करायचं असेल, त्याबद्दल योग्य मार्गदर्शन जर का हवं असेल तर तुम्हाला एक सोपा पर्याय सुचवतो, ज्यामुळे कॉमर्स क्षेत्रासंदर्भातल्या तुमच्या ज्या काही शंका असतील त्या एकाच वेळी दूर होतील, ते सुद्धा या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींकडून. Inspire Academy अकरावी बारावी तसेच कॉमर्स यासोबतच सी ए, सी एस आणि सी एम एची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करणारी एक नामांकित इन्स्टिट्यूट आहे. या अकॅडमीचे संचालक प्रोफेसर राज आवटे यांनी स्वतः सी ए, सी एस आणि सी एम ए करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवलेला आहे. त्यांचा अनुभव दांडगा आहे. यासोबतच त्यांनी त्यांच्या आजपर्यंतच्या कार्यकाळात तीस हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेले आहे. यासोबतच इन्स्पायर अकॅडमीचे ॲडव्होकेट प्रसाद वाघ हे गेले नऊ वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतायत. अकरावीमध्ये कॉमर्स शाखेमध्ये प्रवेश घेऊन उत्तम करिअर कसं करावं याबाबत ते मार्गदर्शन करतात. आता त्यांच्या या अनुभवाचा फायदा विद्यार्थ्यांना आणि पालकांना व्हावा यासाठी इन्स्पायर अकॅडमीने एक दिवसीय सेमिनारचं आयोजन केलेलं आहे, करिअर इन कॉमर्स. आता या ठिकाणी तुम्हाला अ, अकरावीला ॲडमिशन घेताना कोणकोणते विषय निवडायचे, तसंच दहावी बारावी नंतर कॉमर्समधले उत्कृष्ट कोर्सेस कोणते आहेत याच्याबद्दल ते माहिती दिली जाणार आहे. अकरावी बारावी बी कॉम करत असताना आपलं कॉलेज आणि आपण करत असलेले प्रोफेशनल कोर्सेस याचं योग्य नियोजन कसं करावं या विषयावर देखील या सेमिनारमध्ये संवाद साधला जाणार आहे. कॉमर्सबद्दल तुम्हाला असणाऱ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं या तज्ज्ञ लोकांकडून तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. हा सेमिनार आहे कधी, तर दोन जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता पुणे येथील inspire academy येथे आयोजित केलेला आहे. सर्वांना विनामूल्य प्रवेश असणार आहे. फक्त एकच काम करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जी लिंक आहे तिथे जाऊन सेमिनारमध्ये सहभागी होण्यासाठी तुमच्या नावाची तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. आपल्या करिअरला सुरुवात करताना किंवा ज्यांनी कॉमर्समध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतलेला असेल या सर्वांनी या सेमिनारला अटेंड राहणं अपेक्षित आहे. जास्तीत जास्त लोकांनी अटेंड राहणं अपेक्षित आहे. आता पुन्हा वळूया आपल्या फायनान्स या क्षेत्राकडे. वेगाने बदलणाऱ्या या जगामध्ये जुळवून घेणं हे सर्वात मोठं स्किल असणार आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला हे लक्षात आलेलं आहे की विमा असणं आणि आर्थिक स्थैर्य असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षामध्ये लाईफ इन्शुरन्सचा आपल्या इथला बिझनेस हा अडोतीस बिलियन डॉलरचा होता आणि याच आर्थिक वर्षामध्ये खाजगी विमा कंपन्या यांचा बिझनेस हा सोळा टक्क्याच्या ग्रोथ रेटने वाढलेला आहे. आता हे अडोतीस बिलियनचं जे मार्केट आहे हे एकूण मार्केट पोटेन्शियलच्या फक्त चार टक्केच आहे. दोन हजार एक मध्ये हे पेनिट्रेशन दोन पॉईंट सात टक्के इतकं होतं. म्हणजेच काय, या ठिकाणी फार मोठी संधी आहे. वाढता मध्यम वर्ग, त्यांची खर्च करण्याची वाढलेली क्षमता, वाढलेला आर्थिक भान याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या एकूणच क्षेत्रामध्ये कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार आहे.
आपल्या इथं कायम म्हणलं जातं की मनी is materialistic thing, पण हेही नाकारून चालणार नाही की आपल्या आयुष्यामध्ये पैसा हा सर्वात महत्त्वाचा आहे. It is not just piece of paper, त्याच्याहून जास्त काहीतरी पैसा नक्कीच आहे. इथं प्रत्येकाला पैसा हवा आहे, प्रत्येकाला पैसा टिकवायचा आहे, हा पैसा वाढवायचा आहे आणि हे सर्व उद्देश साध्य करण्यासाठी एका प्रोफेशनलची गरज आहे आणि ही गरज कॉमर्सचे विद्यार्थी निश्चितपणे पूर्ण करू शकतात. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.